नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्ह्याच्या वतीने आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी स्वप्नील रोकडे, प्रशांत माळी, वैभव माळी, सोनूभाई, नरेश वायले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या दृष्टीने जे ते कायदे आणत आहेत ते योग्य आहेत, परंतु या नवीन कायद्यांना देशभरात मोठ्या प्रमाणावर विरोध होताना आपण बघितले. अनेक आंदोलने झाली. देशातील विविध घटकांना, सामान्य नागरिकांना विश्वासात न घेता बहुमताच्या जोरावर कायदे केले जात असल्याचे आरोप विरोधी पक्ष करत असून सामान्य नागरिकांनाही अशा कायद्याची परिपूर्ण माहिती नसून परिणामांची चिंता आहे. अशातच जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या दरम्यान स्वप्नील रोकडे, प्रशांत माळी, वैभव माळी, सोनूभाई, नरेश वायले यांच्यासह कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात भूमिका मांडताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कल्याण पश्चिम विधानसभा अध्यक्ष स्वप्नील रोकडे यांनी सांगितले. ते म्हणाले, सरकारने जो जनसुरक्षा विधेयक कायदा काढलेला आहे तो कायदा रद्द होण्यासाठी आज आम्ही कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने, कल्याण पश्चिमच्या वतीने या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. हम करे सो कायदा हा जो सरकारच्या नेहमीप्रमाणे आपल्या घटनेच्या विरोधात, लोकशाहीच्या विरोधात कृती चालली आहे. जे कायदे काढत आहेत त्याचा सर्वसामान्य लोकांना प्रचंड त्रास होत असून सर्वसामान्य जनतेने याच्या विरुद्ध कोणतं पाऊल उचललं, याच्या विरोधात कोणती आंदोलने केली, त्यावेळी त्याच्यावर कसे प्रकारे कारवाई होते, या लोकांनी विरोधकांना संपवून टाकले आहे. यांना विरोधक ठेवायचेच नाही. यामध्ये प्रामुख्याने गुन्ह्यांसाठी दंडाच्या आधी त्यांनी 2 ते 7 वर्ष तुरुंगवास, त्यांच्यानंतर 2 वर्ष तुरुंगात शिक्षा अशा प्रकारे केलेली आहे. ती कुठेतरी रद्द व्हावी. केंद्र सरकारने जो जनसुरक्षा कायदा आणलेला आहे तो सामान्य नागरिकांच्या हिताचा नसून लोकशाहीवर घाला घालणारा असून त्याचे सामान्य नागरिकांना दूरगामी परिणाम भोगावे लागतील अशी सर्वत्र चर्चा होत असून देशभरात मोठ्या प्रमाणावर या कायद्याविरोधात रोष निर्माण झाला आहे. सरकार याबाबत पुढे काय भूमिका घेते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
सरकारने जो जनसुरक्षा विधेयक जो कायदा काढलेला आहे तो कायदा रद्द होण्यासाठी आज आम्ही कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने आणि कल्याण पश्चिमच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही तहसील कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलो होतो की हम सो करे कायदा असा हा जो सरकारचा नेहमीप्रमाणे आपल्या घटनेच्या विरोधात, लोकशाहीच्या विरोधात जे कायदे ते नेहमी काढत असतात आणि सर्वसामान्य माणसांना जो त्रास होईल तो कशा प्रकारे होईल हे त्या सरकारला चांगलंच माहिती आहे. त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी जनसुरक्षा विधेयक कायदा यासाठी आम्ही काढण्यात आलो होतो. आम्ही याच्यात बघितलं की सर्वसामान्य माणसांनी आज यांच्या विरुद्ध कोणतं जर पाऊल उचललं, यांच्या विरुद्ध कोणती जर आपण आंदोलन केली तर त्यावेळेला त्यांच्यावरती कशी कारवाई होईल, म्हणजे आज त्या लोकांनी विरोधकच संपवून टाकलेले, यांना विरोधक ठेवायचेच नाहीये यांच्या विरुद्ध. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सर्वात महत्त्वाचं गुन्ह्यासाठी दंडाची जी यादी आहे त्याच्यामध्ये त्यांनी 2 ते 7 वर्ष तुरुंगवास, त्याच्यानंतर 2 वर्ष तुरुंगवास शिक्षा अशा प्रकारची जी गळचेपी केलेली आहे ती कुठेतरी रद्द व्हावी यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.